आपल्या आहाराचा थेट परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. लठ्ठपणा, मधुमेह, कोलेस्टेरॉल आणि इतर अनेक समस्यांचा थेट संबंध आपल्या आहाराशी असतो. आहारावर नियंत्रण ठेवल्यास बराच काळ निरोगी राहू शकाल यावर विश्वास ठेवा. तर कोणत्या प्रकारच्या अन्नामुळे किडनी खराब होण्याचा धोका वाढतो, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. व्यस्त जीवनशैली आणि स्वयंपाकाचा आळस यांच्यासमोर fast food हा उत्तम पर्याय वाटतो. पिझ्झा, बर्गर, मोमोज खाल्ल्याने एक वेगळाच आनंद मिळतो. जर तुम्हालाही fast food खाण्याचे व्यसन लागले असेल तर त्यांच्या अतिसेवनाने लठ्ठपणा, मधुमेह आणि रक्तदाब यासारख्या समस्या उद्भवू शकतात आणि यामुळे किडनीचे नुकसान देखील होऊ शकते, कारण त्यात भरपूर प्रमाणात सोडियम असते आणि हे किडनीसाठी हानिकारक असते. किडनीचा त्रास टाळण्यासाठी घरच्या घरी तेल, मीठ, कमी मसाल्यांमध्ये शिजवलेले अन्न खा आणि वर मीठ घालून अन्न पूर्णपणे टाळा. जास्त सॉफ्ट ड्रिंक्स किंवा सोडा पिणे देखील किडनीच्या आरोग्यासाठी चांगले नाही, कारण यात फॉस्फरस आढळते जे किडनीसाठी हानिकारक आहे. जर तुम्ही आधीच किडनीच्या समस्येशी झगडत असाल तर सोडा अजिबात खाऊ नका. डाळीपासून भाज्यांपर्यंत आणि अगदी कोशिंबिरीतही टोमॅटोचा वापर केला जातो, पण किडनीच्या समस्येमध्ये ते अजिबात खाऊ नये. तर एक टोमॅटोमध्ये चांगल्या प्रमाणात पोटॅशियम असते, ज्यामुळे किडनी कमकुवत होते आणि दुसरे म्हणजे टोमॅटोच्या बिया सहज पचत नाही, ज्यामुळे किडनी आपले काम नीट करू शकत नाही. आळशीपणाच्या पार्श्वभूमीवर लोक जास्त ब्रेड देखील खातात. हे अनेक प्रकारचे पदार्थ देखील तयार करते, म्हणून आपल्याला हे माहीत असणे महत्त्वाचे आहे की याचा किडनीच्या आरोग्यावर देखील नकारात्मक परिणाम होतो. खरं तर ब्रेडमध्ये फायबरसोबतच फॉस्फरस आणि पोटॅशियम चांगल्या प्रमाणात आढळतं, ज्यामुळे किडनी इन्फेक्शनचा धोका वाढतो. त्यामुळे मैद्यापासून तयार झालेले ब्रेड टाळा. संत्रा हा जीवनसत्व सी चा खजिना आहे, जो त्वचेसाठी चांगला आहे तसेच रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतो. परंतु इतके फायदे असूनही हे फळ किडनीसाठी चांगले नाही, कारण संत्र्याची चव आंबट असते, त्यामुळे किडनीच्या रुग्णांना खोकल्याचा त्रास होऊ शकतो. संत्र्याऐवजी द्राक्ष, सफरचंद किंवा क्रॅनबेरी सारख्या फळांचा आहारात समावेश करा. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.